चालू केलं का?
नमस्कार मित्रांनो, जय भीम, रामराम. अं, मित्रांनो, मी आज अशा ठिकाणी आलेलो आहे आणि ही जी तुमच्यासमोर मंडळी दिसती हे लई दिवसापासून आपल्या गावी येत नाही आणि यदा कदाचित एखादा कार्यक्रम असला तेव्हा तिथं हे आवर्जून यांचं हे आजोळ आहे, एक मायेचं घर आहे म्हणून हे अं, कुठेही असो पण एक अं, कोणताही अं, धार्मिक कार्यक्रम असो किंवा कोणताही असो तिथेही आमच्या गावासाठी आवर्जून भेट देतात. हे इतके मोठे अशी माणसं आहेत, यांचे गुण जर किती विकायले तरी कमीच आहे. अं, मित्रांनो, अं, मी त्यांची थोडी दोन मिनिटात मुलाखत घेतो, तोपर्यंत अं, व्हिडिओ तुम्ही पाहता. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
नमस्कार. नमस्कार. अं, दादा, आपला परिचय द्या ना एकदा.
मी माझं नाव प्रा प्राध्यापक bhaktraj_jadhav, मुंबई विद्यापीठामध्ये प्रोफेसर होतो.
हो.
आता रिटायर झालो आणि आता एका कॉलेजला मी प्रिन्सिपल आहे. आणि आ- आज आज एका कुटुंबाची एक गेट टुगेदर होती, त्या कुटुंबाच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला आज आलो.
अच्छा. अं, दादा, तुम्ही एक प्रोफेसर म्हणून अं, मुंबईला अं, विद्यापीठात होते, अं, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. अं, तुम्ही सेवा भरपूर केली, एक विद्यार्थी घडवायचं काम तुम्ही केलं आणि एक समाजकार्यसुद्धा अं, तुम्ही करतायत, याबद्दल मला खूप अभिमान वाटतो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
अं, हा मुलगा तुम हां, अच्छा, आनंद जाधव.
हा माझा मुलगा आहे अ- आनंद जाधव.
हा,
हां, तर अं, हा काय करतो?
तुम्ही मला विचारा आता.
हा
नाही, त्यांना विचारलं.
हां, तर अं, मी अं, त्यांना विचारतो. हां, अं, बाळा काय करतोस तू आता?
हा, आता मी माझं बी एस सी केलं केमिस्ट्रीमध्ये, मग मास्टर्स केलं केमिस्ट्रीमध्ये. आता माझी पी एच डी सुरू आहे केमिस्ट्रीमध्ये. तर मी दवा गोळ्या बनवतो. आता माझा टॉपिक दवा गोळ्यावरती आहे.
अच्छा
आता तीन वर्ष, चौथा वर्ष चालू आहे माझा पी एच डीचा
अच्छा,
मुंबई विद्यापीठ.
मुंबई विद्यापीठामध्ये.
मुंबई विद्यापीठात म्हणजे वडील जिथं समजा कार्यरत होते नोकरीला तिथंच तू केलं.
हो, मुंबई विद्यापीठात. वडील जिथे प्राध्यापक होते, आता तिथेच मी पण शिकतोय.
अच्छा, अं, म्हणजे संस्कार तुमचे वाया नाही जाणार सर, तर तुमच्या पावलावर पाऊल ठेवून समजा मुलगा तेच करतोय.
होय, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर अं, मला एक अं, विचारच वाटतं, अं, तू काही बाहेर देशात अं, वगैरे गेला का?
हो.
हा, हो हो. आता लहानपणापासून मी आपल्या वालसाला आलो येतो.
अच्छा,
हा, सगळे आपले शेणाचे घर होते इकडे आधी.
हां हां, बरोबर.
आता तर सगळं पाणी नव्हतं, काही नाही.
हां
तर लहानपणापासून वालसाला येत होतो.
हां
तर मग लहानपण वालसाला गेलं. राहत राहायला तर मी मुंबईलाच आहे.
हां
पप्पांचं गाव आहे, तर पप्पांबरोबर नेहमी उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे वालसाला.
हां, बरोबर.
मग अं, मग बाहेर पण गेलो मी, भारतात पण फिरलो बऱ्याच जागी. मग बाहेर जर्मनी, युरोपला दो चार पाच देशात जाऊन आलो.
अच्छा.
हां, जर्मनीला गेलो, पोलंडला गेलो, चेक रिपब्लिक आणि क्रोएशिया, असं चार देश फिरून आलो आणि मग आता परत आलो इकडे.
हं. अच्छा. हो. अच्छा.
हां, त्याच्या त्याच्याशिवाय पण मी भरपूर काय करतो.
अच्छा.
म्युझिक बनवतो, म्युझिक वाजवतो.
बरं, कला भरपूर आहे.
हां हां, कला कला भरपूर आहे. मग अजून पण असे वेगळे वेगळे कला कलाकारी करत असतो.
बरं.
मग त्याच्यानंतर योगा करतो, मेडिटेशन करतो आणि अभ्यास पण करतो त्याच्यासोबत सोबत. असं भरपूर काय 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 चालू असतं.
अच्छा, म्हणजे वडिलाचं एक मार्गदर्शन तुला आयुष्यामध्ये खूप अ, कामाला असं समजा म्हणायला हरकत नाही.
हो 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 हो, बरोबर.
अच्छा भैया.
वडिलांनीच वालसा दाखवलं. वडिलांनीच कलिनामध्ये आम्ही विद्यापीठात राहिलो.
हां.
वडिलांचं क्वार्टर होतं कॅम्पसमध्येच. आमचं पूर्ण लहानपण गेलं, आयुष्य गेलं पूर्ण.
अच्छा
पंचवीस वर्ष पूर्ण मी मुंबई विद्यापीठातच राहिलो.
अच्छा, पंचवीस वर्षापासून मुंबई विद्यापीठात तुम्ही,
लहानपणापासून ते पंचवीस वर्षापर्यंत.
म्हणजे जन्मच तिकडं झाला म्हणायचा असं हरकत नाही समजा.
जन्मच तिकडे झाला माझा. हो. तर मग वडिलांमुळे मला मुंबई वगैरे बघायला भेटलं आणि वालसा पण बघायला घेतलं.
बरं.
मग बाहेर पण जायला वडिलांनी सपोर्ट केला.
आता तुम्ही बाहेर देशात पण जाऊन आले, म्हणजे खर्च खूप आहे बरं का याला सर, पण एक सर्वसामान्य माणसाचं काम नाही आहे.
बाहेर देशात पण जाऊन आलो.
आता आमच्यासारखे तिथं जर जायचं म्हणल्यावर आम्हाला आधी भाड्याची पंचायत राहते, आम्हाला भोकरदनला सध्या जायचं म्हणल्यावर खिशात आधी शंभर रुपये लागते. पण तुम्ही बाहेर देशात हिंडायला ज- जाता समजा, एक एन्जॉय करायला जाता समजा, एक एक नवीन समजा काय असेल समजा ते बघायला जाता, हे खूप अं, म्हणजे एक खेडेगावातलं तुम्ही एक अं, समजा एक नावलौकिक अं, कमावू लागले समजा, खूप अं, चांगलं आहे.
बरोबर.
अं, मित्रा, तुला मग इंग्लिश व- वगैरे बोलता येत असं?
Yes, of course I can speak in English. I know English, Hindi, Marathi, a little bit of German. That's it. <laughs> I can speak.
हां, थोडं तुझ्या शिक्षणाविषयी इंग्लिशमध्ये सांग ना.
Yeah. इंग्लिशमध्ये ठीक आहे. I can tell you about my P H D topic. My P H D topic, the work I do in my P H D research. So I am doing my P H D is basically chemistry in रसायनशास्त्र, केमिस्ट्रीमध्ये. But then uh, my specialization is more of pharmaceutical nanomedicine, pharmaceutical science. म्हणजे फार्मसी म्हणजे दवा गोळ्या ज्या असतात, पण डॉक्टर नाही, जे दवा गोळ्या.
ते आम्हाला तू काय बोलतो इंग्लिशमध्ये ते काही नाही समजावं, फक्त तुझं एक अं, पाहायचं.
उद्देश.
हा
बरोबर, इंग्लिशमध्ये पण सांगतो, मराठीमध्ये पण सांगतो.
हां.
दवा गोळ्या जे असतात ना, ते त्याला बोलता फार्मसी.
हम्म, हम्म.
तर फार्मसीमध्ये माझं लिपिड नॅनो पार्टिकल्सवरती, yeah, my my topic is on lipid nano particles.
इंग्लिशमध्ये English.
So I design drug delivery systems.
So I take drugs, drugs as in the medicines uh, for cancer, for skin problems, for uh, different kind of diseases, and then I make lipid nanoparticles. So lipids are biological molecules which are present in our body. Lipids म्हणजे ते आपल्या शरीरातलाच भाग आहे. So I take the lipids and I put medicines, drugs inside of it for efficient drug delivery. So that's a gist of my work.
हा, अच्छा भैया, ते इंग्लिशमध्ये आम्हाला काही समजत नाही, पण एक आपले फॉलोअर जे पुढचे असतील अं, पाहणारे, अं, त्यांना एक अं, उद्देश असा भेटायला पाहिजे की समजा एक तरुण मुलगा, एक अं, होतकरू मुलगा आहे, आपल्या समजा काहीतरी अं, एक जीवनामध्ये येऊन अं, दाखवलं तो अं, भैया, मग एक मुंबईचं वातावरण आणि तो आता खेडेगावात आला, अं, याच्यामध्ये इंग्लिशमध्ये काय सांगू शकतो फरक? एक मुंबईचं वातावरण आणि इकडं आला तू.
Hmm. Um, yeah, Mumbai, Mumbai is a very nice place. You will get to see people and things from all around the world. You will get exposure to all the different things that are available all around the world. In Mumbai, there are people from all over the world, not just from one place. Fro- Like here, there are people only from this village. So people from here can't really get much of exposure, outside exposure, outside of India. म्हणजे इथल्या लोकांना फक्त इथलंच जास्त बघायला भेटतं, बाहेरचं जास्त बघायला भेटत नाही.
हां, ब बरोबर आहे.
बरोबर. मुंबईमध्ये सगळं काही पूर्ण देशातले लोक येतात, बाहेरचे लोक येतात, तर सगळं काही बघायला भेटतं. पण अं, मुंबई but in Mumbai it's not the weather is not good like this. There is a lot of pollution, there's a lot of so many people, lot of crowd. It's not nice uh, weather wise. But here in our village, the weather is very nice, the air is very fresh, the water is nice, so it feels very good to be here.
अच्छा भैया, अं, तुझा अभ्यास अं, भरपूर आहे. अं, खरोखर अं, दादा तुमचे अं, खरो खरोखर घडवलं तुम्ही, एक हिरा हिरा घडवला असं म्हणता येत नाही. अं, दादा, मी अं, समजा एक चार पाच वर्ष झाले तुमच्याकडे आलतो हां विद्यापीठामध्ये, तर आम्हाला ते गल्ल्या सारख्याच दिसे, कोणत्या गल्ली सारखं सारखंच दिसे आम्हाला.
हो, आले होते ना.
आता आम्ही खेड्यातले येडे, आम्हाला काय समजे तिथं.
हो, बरोबर.
रोड सारखे.
हा, आता आम्ही विचारलं बाबा मायला, आता हे काही खेडेगावनी कोण कुठे विचारा, काय विचारावं, पण अं, ते क- आता एक फोनची सुविधा निघली म्हणून झाली, नाही तर आमच्या सारख्याला काही समजत नाही दादा तिथं.
बरोबर. काय काय अगदी बरोबर आहे.
हा, यो भैया कुठं अमेरिकेला का रशियाला जायला होता तेव्हा?
जर्मनीला गेला होता.
हा, जर्मनीला जायला होता.
जर्मनी, युरोप कंट्री.
हा हा दादा, आपली काय ओळख?
हे माझे मोठे बंधू आहेत आणि मीही मुंबईलाच राहतो आणि हा त्यांचा मुलगा माझा पुतण्या आहे.
अच्छा अच्छा हा
यांचं त्यांचं क्वालिफिकेशन आमच्या घरात फारच उंच आहे आणि त्यांच्या पाठीमागेच हा आलेला आहे.
हा
आम्हाला एकदम अभिमान आहे.
बरं बरं हां हां धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि.